नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे कारलं. तर आज आपण कारलं बनवणार आहोत. तर कारलं म्हटलं म्हणजे सर्वांचं तोंड वाकडं होतं, कारण ते खूप कडू असतं, पण तेवढंच शरीरासाठी चांगलं असतं. तर त्यामुळे कारलं हे आपल्या जेवणात खाण्यात आलंच पाहिजे. त्यासाठी आपण हे कारलं बनवणार आहोत आणि तुम्ही अशा पद्धतीने बनवा, हे बिलकुल कडू होणार नाही. तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे, इथे कारले घेतलेले आहे मी, हळद, मीठ, अर्ध निंबू घेतलेला आहे. तर सर्वात प्रथम आपण हे कारले याचं वरचं थोडं थोडं हे असं काढून घेऊयात. आणि आपलं कारलं आपण हे अशा पद्धतीने कट करूया. कारलं आपलं कट करून झालेलं आहे. आता आपण हे मधलं आहे ना, हे काढून घ्यायचं आहे. हे चाकूच्या साहाय्याने मधल्या बिया आपण ह्या काढून घेऊयात. अशा प्रकारे आपण सगळ्या ह्या बिया काढून घेऊयात. हे बघा, इथे मी बिया काढून घेतलेल्या आहे. बघा आपलं कारलं. नंतर त्यामध्ये आपण हळद घालूया, प्लस मीठ, हे अर्ध निंबू आहे त्याचा रस घालूयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता हे दहा मिनिटे आपण गॅसवरती ठेवून शिजवून घेऊयात दहा मिनिटे. इथे आपण गॅस ऑन करूयात. एकदम लो फ्लेमवरती आपल्याला दहा मिनिटे हे कारलं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. त्यावरती झाकण ठेवूयात.
आपण ते मध्ये मध्ये चेक करूया, नाहीतर ते खाली लागू शकते, त्यासाठी आपण मध्ये मध्ये चेक करूया. दहा मिनिटे व्यवस्थितपणे शिजूयात. चला तर इथे आपलं कारलं पण शिजलेलं आहे. हे बघा किती व्यवस्थित शिजलेलं आहे, एकदम छान झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. आता आपली पुढची प्रोसेस आहे, आपण कढई ठेवूया गॅसवर आणि आपल्याला हे कारले जे आहे ते डीप फ्राय करायचे आहे. तर आपण गॅस ऑन करूयात. यामध्ये तेल घालून घेऊया. आपण याला हळद, मीठ आणि निंबू घालून आपण मॅरिनेट करून व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे. आणि आता आपण फ्रायसुद्धा करणार आहोत, त्यामुळे याचा कडूपणा पूर्ण निघून जातो. चला तर इथे आपलं तेल तापलेलं आहे. बघा याचा रंग पण चेंज झालेला आहे. ही कारले आपल्याला सर्व अशी तळून घ्यायची आहे. चला तर इथे आपली सर्व कारली जी आहे ती आपली फ्राय करून झालेली आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे, कारण यानंतर जे आपण मसाले वापरणार आहोत ते ड्राय असणार आहे. आपण पाण्याचा किंवा ओल्या मसाल्याचा बिलकुल वापर करणार नाही. तर आता हे तेल थोडं गार झाल्यानंतर आपण जेवढं आपल्या भाजीला लागतं तेवढं घेऊयात आणि हे मसाले आपण त्या तेलामध्ये घालणार आहोत. तर हे मसाले आहे बघा, हा कांदा लसूण मसाला, हे धनिया पावडर, हा गरम मसाला, मिरची पावडर आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट घेणार आहे मी. आणि हा कोथिंबीर घेतलेला आहे, धुवून कट केलेला आहे हा. चला तर आपलं तेल पण इथे थोडं गार झालेलं आहे. आता आपण गॅस ऑन करणार. तेवढ्या कडक तेलामध्ये जर आपण मसाले टाकले असते तर आपले मसाले जळाले असते, त्यामुळे गॅस बंद करून थोडं गार होऊ द्यायचं. Ginger garlic paste, इथे धनिया पावडर घालूयात, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि मिरची पावडर. पाण्याचा आपल्याला बिलकुलही वापर करायचा नाही. आता आपण आपले कारले घालूयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकदम नॉर्मलमध्ये मीठ घालूयात आपण, एकदम थोडं. कोथिंबीर, एक पाच मिनिटे होऊ देऊयात. आता इथे आपण गॅस बंद करूया. बघा आपलं कारलं रेडी आहे. ते आता आपण सर्व करूया. चला तर इथे सर्व केलेलं आहे मी गरमागरम नरमानरम चपातीबरोबर आपलं कारलं. बघा तुम्हाला कसं वाटलं तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसं झालं तर. आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you.